नमस्कार, स्वागत आहे आपलं Sangita's Homey Kitchen मध्ये. आजची आपली रेसिपी आहे ती सुकटची आहे. सुकी सुकट कशी करायची ते आपण बघणार आहोत. आणि ही सुकट आहे ती भाकरीसोबत, चपातीसोबत, दोन्हीसोबतही खूप छान अशी अप्रतिम लागते. सुकटलाच काही ठिकाणी jawala म्हणून बोललं जातं काही ठिकाणी, आणि याला सुकट फ्राय पण म्हणू शकता. याचं कालवणही केलं जातं पातळमध्ये, पण याची जी सुकी भाजी करतात ती एकदम अशी अप्रतिम लागते. आणि आता मी दाखवणार आहे ती एकदम गावरान पद्धतीनं, आणखीन कमी मसाले वापरून, म्हणजे ओलं वाटण अजिबात न घालता कशी करायची आणि सिंपल कांदा टोमॅटोमध्ये कशी बनवली जाते ती मी दाखवणार आहे. चला तर बघूया मग आज आपण त्याची रेसिपी सुकट फ्रायची.
इथे आता मी एक सुकट घेतलेली आहे, एक बाउलभर घेतलेली आहे आणि ती स्वच्छ करून घेतलेली, म्हणजे त्यातील खडे वगैरे सगळे काढून घेतलेले आहेत. पण तरी सुद्धा काय तर सुकटमध्ये बारीक असा राळ राहिला जातो, तर आपण ते नंतर पाण्यामधनं काढून टाकायचे. आता आपण ही सुकट आहे ती एका कढईमध्ये स्लो गॅसवरती भाजायला ठेवणार आहे. आता मी कढई ठेवलेली आहे आणि गॅस पेटवून घेते आणि त्यामध्ये आपण ही सुकट आहे ती आता घालून घ्यायची. सुरुवातीला मी ती एकदम साफ करून घेतलेली आहे, परंतु काय तर भाजल्यानंतर परत त्यातील बारीक घाण निघाली जाते आणि त्यानंतर मग आपण ते पाण्यामध्ये घालून घ्यायची. आता मी इथं एक छोटा कांदा, अर्धा टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली. बाकी आपल्याला ओलं वाटण वगैरे काही लागत नाही यामध्ये, त्यामुळे मी सिंपल पद्धतीने करणार आहे, सिंपल पद्धतीने तुम्हाला दाखवणार आहे. आता इथं आपली सुकट भाजत आलेली आहे. असंच सतत कंटिन्यू हलवत भाजून घ्यायची आहे. फास्ट गॅसवरती भाजायची नाही, स्लो गॅसवरती भाजून घ्यायची, त्यामुळे व्यवस्थित भाजली जाते. आणि एक 3-4 मिनिटं भाजून घेतल्यानंतर मग आता आपण बघा सुकट भाजत आलेली आहे. तर आता आपण एका परातीमध्ये छोटा ती सुकट आहे ती आपण काढून घेणार आहे. आणि त्यानंतर मग आपण त्यामध्ये आता इथं आता आपण पूर्ण भाजलेली आहे, त्यामुळे आता मी परातीमध्ये काढून घेते. आता तुम्ही ह्या टायमिंगला सुद्धा पाकडून घेऊ शकता किंवा मग त्यामध्ये जर घाण नसेल तर मग आपण डायरेक्ट पाणी ओतलं तरी चालू शकतं. आणि पाणी ओतायचे, थोडंसं मिक्स करून घ्यायचे. ती थोडीशी भिजली, लगेच भिजली जाते ती. थोडीशी भिजल्यानंतर मग आपण दुसरं एक भांडं घ्यायचं आहे, एखादा बाऊल वगैरे, आणि त्यामध्ये काही घाण वगैरे दिसली आपल्याला तर ती तेव्हा काढून टाकायची आहे. आणि त्यानंतर दुसरं भांडं घेतल्यानंतर बघा आता मी इथं बाऊल घेतलेला आहे. बाऊलमध्ये अशी येळून काढायची, जेणेकरून काय होतं सुकटला बारीक भुरासारखी माती राहते आणि ती आपल्याला आपण तुम्ही कितीही साफ केली ना तरी होत नाही, ती पाण्यामधून नंतर विरघळून खाली जाऊन बसते. त्याच्यामुळं एक 2-3 पाण्यातून आपण असं करून घेणार आहे. आता मी बाऊलमध्ये ठेवते, परत एकदा बाऊलमधून काढून परत ताटामध्ये घेणार आहे आणि परत एकदा बाऊलमध्ये ठेवून घेणार आहे. असं एक 3 वेळा मी असं येळून घेणार आहे. तुम्ही पण अशा पद्धतीनेच करून घ्या, त्यामुळे सुकट एकदम स्वच्छ निघते आणि खायला पण खूप छान लागते, त्यामध्ये घाण काही राहत नाही. चला तर आता मी एक वेळा करून घेतलेली, असंच मी आणखीन 2 वेळा या पद्धतीने करून घेणार आहे.
बघा आता यामध्ये थोडासा खडा किंवा बारीक राळ असती मातीची, ती राहिलेली दिसत आहे. तर आता अशा पद्धतीने आपण स्वच्छ करून घेतलेली आहे. आणि आता मी कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 4 चम्मच तेल घालून घेतलेलं आहे. तेल थोडं जास्त घालायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये जो कांदा कापून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. कांदा थोडासा भाजत आला की मग त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची आणि थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. ते थोडंसं मिक्स झाल्यानंतर मग आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ ऍड करायचं, हळद टाकायची आणि चटणी किंवा मग लाल तिखट म्हणू शकता ते घालायचं आहे आणि थोडासा गरम मसाला घातलेला आहे. इथं बाकी काही मसाले मी यामध्ये ऍड केलेले नाहीयेत जास्त मसाले, त्यामुळे याची रिअल टेस्ट असते ती एकदम अप्रतिम अशी लागते. आणि त्यानंतर मसाले भाजून झाल्यानंतर मग त्यामध्ये आपण टोमॅटो ऍड करायचा आहे आणि टोमॅटो पूर्ण भाजल्यानंतर मग जी सुकट घेतलेली आहे ती आपण पाण्यामध्येच ठेवलेली तशीच ती येळून त्याच्यामध्ये ऍड करायची आहे त्या मसाल्यांमध्ये. आणि त्यानंतर मग ती आपण चांगल्या प्रकारे हलवून घ्यायची आहे आणि त्यावरती झाकण ठेवून द्यायचे, चांगली वाफ काढायची आहे. तुम्हाला जर ही थोडी ड्राय वाटत असेल तर थोडंसं पाणी त्यामध्ये अर्धा कप किंवा अर्धा कपाला थोडंसं कमी आणखीन त्यामध्ये थोडंसं ऍड करू शकता शिजेपर्यंत फक्त. इथं मला पाण्याची गरज जास्त लागलेली नाहीये कारण मी हे सुकी सुकट बनवत आहे त्यामुळे, आणि त्यामध्ये थोडंसं मॉइश्चर पाणी होतं त्यामुळे ओली आहे अजून पण. आणि आता वाफ सुटेलच थोडीफार त्याला. आता बघा मी 2-3 वेळा असंच हलवून घेते. एक 5 मिनिटात ही लगेच शिजली जाते कारण आधीच ऑलरेडी आपण भाजलेली असते, त्यानंतर भिजत ठेवलेली असते, त्यामुळे जास्त शिजवायची गरज लागत नाही. आणि थोडी भाजत आल्यानंतर त्यावरती कोथिंबीर ऍड करायची आणि मस्तपैकी परत हलवून घ्यायची आहे. बघा आता आपली सुकट तयार होत आलेली आहे. ही सुकट आहे ती भाकरी सोबत, चपाती सोबत किंवा ज्वारीची भाकरी, तांदळाची भाकरी, कोणत्याही भाकरी सोबत खूप छान लागते, अशी अप्रतिम बनते. अशा पद्धतीने तुम्ही ही रेसिपी बनवून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला अशाच नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहील. बघा आता आपली सुकट फ्राय एकदम तयार झालेली आहे मस्तपैकी. तुम्ही अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. आणि अशाच आपल्या आणखीनही काही रेसिपी आहेत त्या मी यूट्यूबवरती अपलोड केलेल्या आहेत, जसे की मिसळची आहे, तरीवाली मिसळ आहे, त्यानंतर मेथी पिठल्याची, मिरचीचा ठेचा आहे, त्यानंतर अनारशाची, उपवासाचा अनारसा आहे, गव्हाच्या पिठापासून बनवलेली चकली आहे. ह्या रेसिपी तुम्ही यूट्यूबवरती पाहू शकता. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.